श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
Lions Mathurabai Fatehchand Damani hospital, Lions Brijmohan Foflia नेत्रालय व जिल्हा अंधत्व निवारण समिती, दमाणी नगर, सोलापूर यांच्या सहकार्याने क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना व क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ कबड्डी संघ लष्कर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व अल्पदरात मोतीबिंदू कृत्रिम नेत्रभिंगारोपण शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन लायन्स नंदा लाहोटी, सोलापूर लायन्स अध्यक्षा यांच्या हस्ते झाले. माजी अध्यक्ष लायन दिनेश बिराजदार, सचिवा लायनेस राधिका सोनी, कोषाध्यक्ष ज्योती चंडक, डॉक्टर शिवाजी पाटील RMO, Bhimrao Daji Gaikwad, अध्यक्ष लष्कर मातंग समाज सुरेश अप्पा पाटोळे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना प्रदेशाध्यक्ष अभिषेक हाटकर, अध्यक्ष क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ कबड्डी संघ महासिद्ध मामाणे, वर्षा गायकवाड आदींच्या प्रमुख उपस्थितीत झाले. गेली 17 वर्ष लष्कर भागातील लोकांच्या सेवेसाठी सदर शिबिर दरवर्षी आयोजित केले जाते. आजपर्यंत 467 रुग्णांचे मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करण्यात आले आहेत. लष्कर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालयात आयोजित केलेल्या आजच्या शिबिरात 97 लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी 11 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निष्पन्न झाले. या रुग्णांचे मोफत ऑपरेशन येत्या 5 दिवसात केले जाणार आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ओंकार पाटोळे, समर्थ पाटोळे यांनी परिश्रम घेतले.
त्यासाठी तुम्ही लोकांनी सगळ्यांनी तिथे यायला पाहिजे आणि ते चेकिंग घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता सरांनी सांगितलं की आम्हाला इथं पेपर वाचण्यासाठी दोन बेंच तुम्ही काहीतरी व्यवस्था करावी, तर मी आमच्या मीटिंगमध्ये हा ठराव पास सगळ्यांना दाखवते. जर हा ठराव पास झाला तर मी बिराजदार सरांशी बोलून तुम्हाला काय आहे ते कळवेन.